जालना येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने भोकरदन येथील कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यकास लाच घेताना रंगेहात पकडले. जालना येथील लाच लुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने भोकरदन येथे जाऊन तालुका कृषी कार्यालयात कृषी पर्यवेक्षक उद्धव लक्ष्मण वाघ आणि कृषी सहाय्यक विष्णू भीमराव भोपळे यांना तीन हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांच्या नावाने मंजूर असलेल्या शेततळ्याचे पंच्याहत्तर हजार रुपयाचं बिल काढून देण्यासाठी कृषी पर्यवेक्षक उद्धव लक्ष्मण वाघ यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाच हजार रुपये लाचेची मागणी पंचासमक्ष केली होती. तर कृषी सहाय्यक विष्णू भीमराव भोपळे यांनी मंजूर असलेल्या सीताफळ लागवडीचा तेरा हजार रुपयाचा दुसरा हप्ता काढून देण्यासाठी आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तीन हजार रुपये लाचेची मागणी पंचासमक्ष केली होती. भोकरदन तालुका कृषी कार्यालयात लावलेल्या सापळा कारवाई दरम्यान कृषी सहाय्यकाने पंचासमक्ष लाचेचे तीन हजार रुपये स्वतः स्वीकारले असता दोघांनाही लाचलुचपत प्रतिबंध विभागाने ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर लाच लुचपत प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यावेळी लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक राजीव तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक किरण बिडवे, पोलीस अंमलदार शिवाजी जमदडे, गणेश चेके, गणेश बुजाडे, संदीपान लहाने, गजानन घायवट यांनी पार पाडली आहे.